नमस्कार, मी भुजू रामा जाधव, तालुका किनवट, किनवटचे वन वन विभागामध्ये काम करतो. कमीत कमी 1900 काही लोक आमचे संपूर्ण नांदेड जिल्ह्यामधले 1987 ते 1990पासून या वन विभागामध्ये काम करतो. तसंच आमचे कमीत कमी 2020 वीस वीसपासून जी थकीत पगार, गेल्या वर्षी आम्ही वन विभागाच्या समोर उपोषणाला बसलो होतो कमीत कमी 3 महिने. त्याच्यामध्ये आमची एक महिला उपोषण करते, त्याच्यामध्ये मृत झाली. त्याबद्दल तरी आम्हाला खोटं आश्वासन देऊन तिथून उपोषण उठून टाकले. त्याबद्दल अजूनही आमची तेच परिस्थिती चालू आहे. आमचे घरचे कुटुंब, लेकरं बाळं शाळेमध्ये जायचे, घरी बसले. आम्ही कुटुंब उपाशी आहे, तरी आमची पगार देईना, थकीत पगार देईना. कामावून काही पैसे मागायला जर गेले तर कामावून बंद व्हा, कामावून बंद केले काही लोकांना. तसं आमची मागणी जे आहे ते आम्ही निवेदनमध्ये लिहून दिलेले आहे संपूर्ण. तसं म्हणून आम्ही 10 तारीखपासून आता फेर उपोषण हे व उपवनरक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसलो, तरी आम्हाला अजून बी काही इथं कोणी अधिकारी बघायला सुद्धा आलं नाही. तर परवाच्या दिवशी रात्रीच्या इथं लाईट नाही, काही नाही, उपोषण करता तर आमच्या अंगावून एक साप, भला मोठा साप अंगावून धावून गेला. बेबस झाले आम्ही, रोडवर जाऊन झोपलो नंतर, तरी या अधिकाऱ्याला काय कदर येईना झाली. म्हणून आम्ही इथं उपोषणला बसलो. तरी आता आम्ही ते गेल्या वर्षी उपोषणमध्ये बाई मेली, तसं आम्ही पूर्ण संपूर्ण बी इथं मेलो तरी आम्ही इथून उठणार नाही. आम्हाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
किती दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे?
10 तारीखपासून 8वा दिवस, 7वा दिवस चालू आहे.
किती लोक उपोषणाला बसलेले आहेत?
कमीत कमी 100 लोक आहे. काही लोकांपासून पैसे संपले, 2 दिवस सुट्टी आहे म्हणून काही लोक घराकडे गेले. आता आहो ते आम्ही इथं आहो. आता आमच्यापाशी बी पैसे नाही समजा, कुठे नाश्ता पाणी करावं, चहा पाणी प्यावं तरी इथं पाण्याची सोय नाही, काही नाही. रात्रीच्या अंधार आहे इथं, अंधारमध्ये काही दिसत नाही. साप यावं ते विंगळ्या निघाले, विंचू निघाले, इथं काहीच सोय नाही समजा इथं. तरी पण आम्ही इथं उपोषण मधून उठणार नाही.